ह्याला राग यायचा नाही का भावाला?
नाही पाय आहे की इथं माझा.
त्यांना काय येतंय ह्याला राग.
ए
होय, राग येत नाही. हा,
मला काय म्हणून लागेल?
तुझी कशी
राग येत नाही का ग त्याला?
खायची व्हिडिओ काढ. काय बोलली?
शिवाय
आता मला तर सेवा करणं भाग आहे की मला चांगलं
चिक
कशाचं?
उदड द्यायला येते.
हा.
मला करणं भाग आहे ना.
बघा का
आता का तर मला आधीच घेतलंय.
अरे घेतले अरे
नाचाय
दुखतंय का?
नाच जरा मी.
अरे तसे लेकरं पडते.
दोन चिक अरे एका ठिकाणी कवर थांबतो का? दुसरीकडे मी जाते कधी. अगं एका ठिकाणी कवर थांबते, दुसरीकडे मी जाते.
तर आलं नाही आलं
धरा धरा थांब की तू.
होऊ दे बाबा, ते बी येते सोटी, ते बी माणसा दे काय माणसाच्या जोरानं ते बी येते.
बसा मग दोघं.
अरे पडत ना.
अशी गडा खालाच केला.
जास्वंदीचं एकदा
नाही तवा चालला होता का रे?
बॉडी दाखव ना तुमची अशी जोराने.
एकदा तर जास्वंदीचं
खाऊन दाखव आता.
काय तुला जास्वंदीचं फुल आणून द्याशिवाय
ए गप बस रे बाबा.
अय आबा बॉडी दाखव.
कशाचं खाल्लं होतं का?
काय होय आईला काय होलंय बघ, आईला टेन्शन आलंय.
जास्वंदीचं. एका प्रमाणात डोकं दुखायला या.
कशानं
काय ते डोकं दुखायला एका दिवशी.
अजून ए वावडे
गोळ्या नाही का डोक्याच्या?
गोळ्या द्याव्या लागत्या तिला.
आई दाखव.
आणायच्या होत्या तर आणल्या बी नाही का
त्या घ्याव्या लागत्या मेडिकलवर.
व्हिडिओ काढते सगळ्या गपाई.
आईचं डोकं धरलं आणि काय करावं,
काय आता तिचं डोकं दुखायला काय.
शिर बंद पडल एका दिवशी माझं
डोक्यात एक काय मला काय सुख नाही माय.
अगं दोरीची आठवण
ह्याला झंपर शिवून आणण्यामध्ये आल्यापासून बी काजा बटनच करते या.
तुझं काम तिथं आलं की मग घरचे
कोणाचं फुकट शिवायचं ना, काय घेणं देणं नाही.
हा.
पैसे घेतले.
आता अश्विनीनं तर दिले होते पैसे, फक्त येऊन जाऊन आईकडच राहिले
कुणाचे राहिले तर अश्विनीनं तर दिले तर कुणाचे राहिले?
ए
तर
अश्विनीनं तर तवाच दिले तर चौदा हजार.
जोरात इकडं. अगं माय. चौदा हजार नाहीत का ते?
चौदा रुपये दिले नाही की तुम्ही चौदा रुपये.
चौदाशे दिल्यात लेकरांना माझ्या,
हा
हा, नाही सोळाशे रुपये दिले ते.
उगाच नाटक करू नका. सोळाशे रुपये दिले तिनं सगळ्या जंपरासहित.
हा.
म्हणली दिदीला सारखं सारखं कवर फुकट आहे.
हम्म, नाही पैसे दिले होते अश्विनीनं, आईनं नाही दिले बाबा. तुम्ही द्या मग आईवरच्या एवढी माया यायली ना.
आता राहिले आता राहिले नवरीच्या आईचे.
नवरीच्या आईचे नाहीत, नवरीचे नवरीच्या बहिणीचे आहेत,
रुपीचं नाही
रुपीचं नाही.
झाडावर लगेच जाता येते आपल्याला.
तिथं.
आई काय म्हणते? आई म्हणते मग माझी मी एकटी येते मागून.
ए, बा.
ए नाकामध्ये बोट घालू नको.
कोण
बाबा.
कशाला लावायला तर किरकिर बस की बाबा, काय डोक्याला ताण करायला ते उगाच.
ए, थांबा, कशाला? असं हात लावाय.
ते काय नाही धरून आणल्यावर बसती. ते बोलायल्यावर पुन्हा तिचा पटा कसा चालू करते, पुन्हा गिरणीचा देखील बंद होतोय.
थांबा.
दाखव बरं एकदा बोलून
नाही आता डोकं उठलंय, डोकं
दाखव समोर.
शिर बंद पडा.
उठलंय आता, डोकं शांत नाही आता. उद्या ती डोक्याची उद्या गोळी घेतल्याशिवाय लातूरला गेल्याशिवाय नाही.
शिर उठले तिची, शिर उठली माझी.
शिर उठली आता तिची. जेव्हा उद्या गोळी तिथं खाईन तेव्हाच ती डोकं चलत आहे, नाही तर
गोळ्याचं पाच घेतल्याशिवाय नाही माझं डोसकं दुखायलंय रात्रपासून लय. असं आताच्या आता जरा बरं वाटलंय. शिर दुखायला.
आणायची का गोळी?
गोळी ते नाही ते ला-
आणू का मी आणू का?
ते ह्याच्या लागत ते ही गोळ्या इथं भेटतच नाही का
तिथं भेटत नाही तो गोळ्या, तिथे लातूरला ही आहे, लातूरला दाखविलेला आहे, तिकडंच घ्यावं लागतं तिला गोळ्या जाऊन. जाऊ दे उद्या जायचं आहे, उद्या घेऊ.
मेरे बच्चे मेरे दुख रे रुक अभी दबा.
हा.
ना तू घेऊन तू वाटायला लागा, आमच्या आम्ही येतो बाकीचे माणसं.
हो तसं बी करू का?
मग जाते मी आता, मला काय लगे अकराची
तुझं आम्ही सगळं आवरून येतो, आम्ही बराबर गाणे वाजवून.
अरे जा की घेऊन तुझी तू यारवाळी जा, आम्ही येता भाकरी बहीण
हे जाऊ का मग मध्ये?
जा तुझा नातू घे आणि तू वाटायला लाग, तुझी सासू तुझ्या माग.
मग बसा गप. हा जा, लागते मी लगेच, माझं काय नाही ते.
मी येते ह्यांचे ह्यांचे घेऊन.
तिकडे बघा सासरे बुवाचं काम काय चालू आहे.
आमच्यावर कॅमेरा टाकन मला पागल बाया म्हणायला आता, आणि त्या बाईला वात आली का म्हणायला.
ह्याच्यात वाज झाली आता
लय वाद झाल्या तर रेडे झाले
तुझ्या गा- बापाच्या डोक्यात एवढी मोठी कारडावानी ऊन निघाली.
रेडे बाई.
कोणाच्या?
जा माय तोंड.
दाजीच्या
अशी दाढी करून आ- कठीण करून आली आणि ही मधी होता झोपायला
लय काय कडाने
दाजीच्या डोक्यात का?
आणि ह्यानं काडी मोठी लटू
वाद,
तर दाजीच्या डोक्यामध्ये काय निघणार आहे हो?
लय वाद आहे.
जरी आपल्याला कुणा कुणाचं केस केस मागायला लागले का एक वर्ष लागतं केस मागायला.
उन्हाळीच्या नाही डोक्यात वाप हे काय.
बघा आमच्या गावची बेजारी कशी आहे. पाणी पाऊस पडला तरी आमच्या गावाला अशी पाणी बेजारी
इथं बोल का आधी समोर.
हा आणि ती बघा आड मस्त असं शांधायचं, म्हणजे कंबर हात पाय एक होते तशी. मी तर सकाळी पाया तिथं गेलेच नाही, घागरी आणल्या आणि टाकल्या. आता बोरचं पाणी सुटलंय, आता आई भरायली. आता आईला थोडीशी मदत करायची, आम्हाला जायचंय लग्नाला म्हणून. आई राहू इकडं आली, थांब माझी नको आणि इकडं माझं. <laughs> हो का, घरी पायपानं भरायचं आणि इथं घागरीनं भरायचं.
अरे का तू काय होईल व्हिडिओ काढाय होय तुम्हाला. दम आग मा. ही आमचे सासरे बुवा बघा आता सकाळ सकाळ का नाही ही त्यांचं काम चालू आहे. काय चालू अय सावळे मामा,
आनंद आहे.
काम काय चालू होतं? आनंद आहे.
काय माझं काम हे चालू आहे. माझे लेकरं बाळ आले लग्नाला उद्या जायचंय.
पप्पा एकटे मागून उद्या लग्नाला जाणार आहे तर, आणि आम्ही आज जाणार आहोत.
आणि
आणि कालच मावशीनं फोन करून सांगितलंय दाजी पहिलं तर तुम्ही पाहिजे.
माझ्या मेहुणी लाडकी
मग लाडक्या मिळून सांगितलंय सगळं. आता इतकं सगळं
की दाजी तुम्ही पहिलं पहिलं यावं लागतंय.
तुम्ही यावाच लागतंय. हम्म.
यावं लागतंय. तसं तसं दाजी नटायले. दाजी म्हणतात मी उद्याच येतो.
आणि दाजी दाजी पहिलं कधी जात नसतं. दाजी सकाळ सकाळ लागणार टाइमला निवांत येत असते.
आणि दाजी बघा उद्या जायचं म्हणून म्हणून नाचायले. तर मिळून तर फोन करू करू परेशान आहे. दाजी तुम्ही या, दाजी तुम्ही या.
नाही नाही मी मेहुणीला सांगू द्या हो, उद्याच नाचणार
हे बघा आमची सासूबाई पाणी भरती.
ए बाबा माझं काढ नको, <laughs> माझं काढू नका.
नुसतं तोंड हाणी बघ तुझं. <laughs>
तर बघा ही माझ्या आज मावशीच्या मुलीचं लग्न आहे, तिच्यापेक्षा ही लहान आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला ती मावशी लावते. मग कोण लहान दिसतंय आणि कोण मोठं दिसतंय ती पण मला सांगा.
मी लहान आहे ना त्याच्यापेक्षा.
मग म्हणूनच म्हणलं ना तुम्ही लहान आहोत, आता बघू कोण दिसतंय ती. ती मावशी काका लहान दिसतात का तुम्ही लहान दिसता? ती मोठी आहे तर मग
कोण मोठा दिसते?
तुम्ही दोघं तुम्ही दोघं
हा,
सासरे जावई
आपल्या आपल्या इज्जतीने आपण राहायचं.
बघा आता कपडे धुवायचे कशी बेजारी. हा इथं बी म्हणलं आराम करायला काय काय बसू ना ग, उठा ग, उरका ग, उठा ग, उरका ग. तुम्हाला एका भाषेमध्ये सांगितलेलं काय ऐकायच येत नाही म्हणून म्हणून महाग लागली. आम्ही आईला लय भेटावं, आई जर बिचकली तर सगळ्यालाच गप्प बसावं लागतंय. आईच्या मुरी पुन्हा तर चलत नाही. पुन्हा पुन्हा लग्न झालं असं देखील म्हणत नाही, माराय देखील भेट नाही बघा. बारक्या बहिणीला तर गेल्या वर्षी थांबलंय.
ए जावायला तर किती गोड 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 बोलते का ती.
आणि जावं इतकं भारी बोलते तुम्ही भाषा बघूनच सांगा. पण जावे बी हायतच त्या गुणा,
मग कष्ट करते बरं का बिचारी.
जावे बी हायतच त्या गुणाचे म्हणून बोलती. उगाच कशी बोलत बस कर आहे पाणी कर आंघोळ, मला कपडे मी धुवून आय मी आहे तर आराम कर, मी गेल्यावर पुन्हा काम कर.
आता काय बोलत नसती आई, आता आईचा दिमाग सरकलेला असतंय. न म्हणली असेल मनातल्या मनात कधी येऊन काम करून दिवा लावत्यात. ती लागली आज मला इतकं बोलायला. तशी महाग लागित महाग लागल्यावर मग उठून पळावं लागतंय पटकन उग. चला आता आई जरा तापलेली आहे, त्याच्यापेक्षा आपण पटपट काम उरकले बरे.
लय कडक स्वभाव आहे असाच माझ्या.
कडक मग ते कोण आहे मग? तुमचीच बहीण आहे की. कडक स्वभाव नसाय काय झालं, तुमची बहीण आहे की ती बी. तुम्हाला भ्यावं लागतंय की आम्हाला बहीण भावंडाला सारखं चलू देता का कुणाचं? गप्पच बसली. ए, पाणी वतून घेऊ नको बाबा, माझ्या मायचं कोबड ना कोबड गेलं पाणी आणू आणू. तुला काय लागलं इथं पाणी वतून घ्यायला?
सगळे बाहेर गेले तर मी तर एकटीच स्वयंपाक करायले. काय बाबा बस रे उगं काय बी ला- लावू नको, पाठवायचं काय बी काढू नको.
पाठवायचं.
हे तसं का करायलाच बाबा.